तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ मित्रांनो. आज अ, आटपाडी तालुक्यातील पिंपरी खुर्द, पिंपरी बुद्रुक, तर अ, इथं मैदान आहे मित्रांनो उद्या अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय मित्रांनो. तर अ, सर्वप्रथम अ, पिंपरीचं मागचं मैदान झालं ते पडळकर फाटी झालं, ही नवीन मैदान आहे तुमचं?
ही नवीन मैदान आहे आपलं.
हा.
दोन वर्ष दुसऱ्या मैदानावर होतं, आपल्या गावा शेजारी मैदान आहे.
बर, काय या फाटीचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
आपलं कसं पारदर्शक मैदान आहे.
हा, आणि अ, फाटीची लांबी किती आहे?
फाटीची लांबी साडेसातशे फूट आहे, आतल्या आत अंतर चौदा फूट आहे.
आणि बरं, आणि मैदानाचे बक्षीस?
बक्षीस एकाहत्तर आहे, एक्कावन्न आहे, एकतीस आहे, एकवीस आहे, अकरा आणि सात आहे.
हम्म. हम्म. बर, आणि अ, प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी आठशे रुपये ठेवले आपण.
समालोचक मंडळी कोण आहे?
समालोचक अं, किरण बेसे, भरत गुरव आहे.
आणि लाईव्ह कोणाकडे आहे?
पी थ्री लाईव्ह आहे.
P three live. बर, झेंडा पंच कोण आहे काय?
सलीम मुलानी तोंडोली.
आता मला सांगा, गटाला सामना झाला तर ती म्हणजे सगळं अखिल भारतीय बैलगाडी श- शर्यतीच्या नियमानुसार होणार आहे.
हो, नियमानुसार.
बर, आणि माग अंतर किती आहे म, गाड्या थांबायला?
मग आपलं वीस गट संघ जर खाली गेलं तरी काय प्रॉब्लेम नाही, जागा थांबाय भरपूर
बरं, माग आणि पुढच्या साईडला किती अंतर आहे काय?
आहे. एक आहे तीन चारशे पाचशे फूट आहे जागा पुढं.
म्हणजे अं, पुढं काय विहीर, वडा, नाला वा- काय डाम वगैरे
काय सुद्धा नाही, विहीर नाही, वाडा नाही, काय नाही.
आजूबाजूला विहीर वगैरे काय?
नाही नाही.
बर, काय सांगचाल अं, अं, मैदानाविषयी काय सांगचाल? फाटी कशी आहे?
फाटी चांगली आहे बाबा, कठीण आहे फाटी, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. बर, साडेसातशे फूट पल्ला ठेवला आहे आदत असल्यामुळे.
फाटी
हे आपलं आता तिसरं वर्ष आहे श्री हनुमान उत्सव विठोबा यात्रेनिमित्त.
हम्म.
हे आपलं पारदर्शक मैदान असते, कुठल्याही बैलगाडीवर अन्याय होणार नाही.
बर. बर.
अं, गावातली गाडी गटाला साईडला मध्ये असले पळवणारे कोणतेही विषय येणार नाहीत. सर्व बैलगाडी शौकीनांनी भाग घ्यावा, अं, बैलगाडी मालकांनी चालकांनी यात्रेत सहभागी व्हावं आणि ग- गावची शोभा वाढवावी एवढीच. बैलगाडी सकाळी नऊ वाजेपर्यंत नोंद चालू आहे.
उद्या किती वाजेपर्यंत नोंद चालू आहे? हम्म.
आज ऑनलाईन नोंद चालू आहे, कोणाला नोंद करायची असेल तर करून घ्यावी.
हम्म. बर, उद्या मैदान किती वाजता चालू होणार काय?
मैदान आपलं अकरा वाजेपर्यंत चालू होईल. हा, सकाळी नऊला गट काढाय घेणार आहे आपण.
अकरा वाजता चालू होतं. हम्म. पण बघा अं, काय आहे या मैदानाचा, काय सांगतात मैदानाविषयी? पहिले लोक मोठी लोक भरवायची, पण आता अं, नवीन पोरांनी हातात घेतलं मैदान.
आता नवीन पोरांना हातात घेतलं या आणि तेवीसच्या आतली पोरं एक नंबरचं मैदान गाजवते ती, एक नंबरचं मैदान भरवते ती आणि त्याला सगळ्यांनी प्रोत्साहन द्यावं.
बरं, आणि काय- काय बैलगाडी मालकांना आव्हान काय कराल?
बैलगाडी मालकांना एक नंबरचा नि- निर्णय मिळणार मिळणार त्यात काही विषयच येत नाही.
हं. बर, तर अं, मैदान मित्रांनो नवीन आहे थोडं, म्हणजे पडळकरवाडीचं माहित आहे लोकांना, हे मैदानाचा पल्ला सगळ्याला माहित झाला, पण अं, याच ठिकाण किंवा मार्ग कुठनं कुठनं कसं?
मार्ग आता तुम्ही जर कलेढोण मार्गे जर आला, कलेढोणवरून पिंपरी फाट्यानंतर वर आला, तिथून दोन किलोमीटर पवारमाळ येतोय, तिथं आहे.
हम्म. हम्म.
आणि जर घरणीवरून जर तुम्ही आला तर इथं खडी क्रशर आहे, तिथून लेफ्टला यायचं आहे.
हम्म.
एक दीड एक दीड किलोमीटर अंतर आहे.
हम्म.
आणि जरी मार्गे आला तरी मधून रस्ता आहे किंवा पारेकरवाडी पडकरवाडी मार्गे जागेवर येते.
झाल्या मार्गे वगैरे आले तर?
आणि झेंडा वगैरे लावणार आहे का तुम्ही इकडे या साईडला?
हा, बॅनर वगैरे लावणार आहे आम्ही सगळं.
साईडला म्हणजे ज्या मैदान दिसेल झेंडा लावणार.
हा, मार्ग कुठून आहे काय आहे, होय.
ओके मित्रांनो, धन्यवाद.